शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. Report Guruji ॲपमध्ये आज आपण पाहणार आहोत मागच्या वर्षीचे विद्यार्थी पुढच्या वर्गात कसे ट्रान्सफर करावेत. उदाहरणार्थ माझा मागच्या वर्षीचा वर्ग इयत्ता नववी आणि तुकडी अ दोन हजार चोवीस पंचवीस असा आहे. हे विद्यार्थी आता इयत्ता दहावी तुकडी अ दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्गामध्ये आता पाठवायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला खाते या ऑप्शनला अगोदर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला वर्गाची माहितीच्या समोर असलेलं पेन्सिलचं चिन्ह क्लिक करून इथे एक नवीन वर्ग अगोदर तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी वर्ष जे चालू असेल ते आणि वर्ग आपल्याला इयत्ता दहावी या ठिकाणी उदाहरणासाठी वापरतो आहोत आणि तुकडी अ. सेव्ह सेव्ह क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे वरती इयत्ता दहावी अ आणि वर्ग दोन हजार पंचवीस सव्वीस हे दिसत आहे. यानंतर आता आपल्याला सेटिंगच्या बटनला क्लिक करायचे आहे. इथे दिलेल्या इथेच आपल्याला आणखी एक ऑप्शन दिसत आहे, विद्यार्थी ट्रान्सफर करणे. या ठिकाणी मी क्लिक करतो आणि ते आपल्याला योग्य तो वर्ग निवडायचा आहे. वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसला नववीच्या वर्गात विद्यार्थी होते, याची लिस्ट आपण चेक करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करतो आहोत. लिस्ट पहा, विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी आलेली आहेत. इथे आपल्याला नवीन हजेरी क्रमांक ॲड करण्यासाठी संधी दिलेली आहे प्रत्येक विद्यार्थ्याच्या समोर. तर इथे आपल्याला एकतर नवीन विद्यार्थी हजेरी क्रमांक टाकावा लागेल, अन्यथा आपण पूर्वीचा रोल नंबर सेट करा, म्हणजे हजेरी क्रमांकात काही बदल नसेल तर या ठिकाणी आपण क्लिक करू शकतो. मी या ठिकाणी हजेरी क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच असे विद्यार्थ्यांचे हजेरी क्रमांक ॲड करून घेतलेले आहेत आणि विद्यार्थी ट्रान्सफर करा या ऑप्शनवरती खालच्या बटनला मी क्लिक करत आहे आणि या ठिकाणी ओके. ट्रान्सफर कंप्लीट असा मेसेज मला मिळालेला आहे. आपण आता बॅक करूया आणि या ठिकाणी होम पेजवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
इथे पहा, एकूण पाच विद्यार्थी वर्गामध्ये आलेले आहेत. वर्ग इयत्ता दहावी तुकडी अ दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे विद्यार्थी आपले ट्रान्सफर यशस्वीरित्या झालेले आहेत. धन्यवाद.